आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, मी युगंधरा. आवाज न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही सुपरफास्ट ठळक घडामोडी. बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिनानिमित्त मावळ तालुक्यातील भाजपाकडून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रवींद्र बेगडे व अन्य पदाधिकाऱ्यांनी रक्तदान शिबिरात सहभाग घेत केले रक्तदान. तळेगाव दाभाडे येथील श्री गणेश मोफत वाचनालयातर्फे तीन दिवसीय ॲडव्होकेट दादासाहेब परांजपे व्याख्यानमाला संपन्न. चेन्नई मुंबई सुपरफास्ट एक्सप्रेसमधून फलाटावर पडलेल्या प्रवाशाचा मृत्यू. विठ्ठल मंदिर संस्थानाचे सेवक मुरलीधर ढेकणे यांनी पाच फुटाचे एक हजार एक भगवे ध्वज अयोध्येस पाठवत स्वसंकल्प केला पूर्ण. ज्येष्ठ शास्त्रीय गायिका प्रभा अत्रे यांचे वयाच्या ब्याण्णव्या वर्षी पुण्याच्या राहत्या घरी हृदयविकाराच्या झटक्याने आज झाले निधन. बावीस जानेवारीच्या अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना आमंत्रित करण्याची उद्धव ठाकरे यांची मागणी. इंडिया आघाडीचे संयोजकपद स्वीकारण्यास नितीश कुमार यांच्या नकारानंतर मल्लिकार्जुन खरगे यांच्यावर संयोजक पदाची जबाबदारी. संक्रांत सणाच्या निमित्ताने पतंग उडवताना मांजामुळे पक्षी जखमी झाल्यास त्वरित हेल्पलाईनला कळवण्याचे डॉक्टर गंगवाल यांचे आवाहन. या आणि अशाच बातम्या सविस्तरपणे वाचण्यासाठी आजच आमच्या आवाज न्यूज डॉट लाईव्ह वेब पोर्टलला अवश्य भेट द्या.
आवाज एक परिपूर्ण सत्य.